महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि वारकरी संख्येनं प्रचंड असलेल्या पाटोदा तालुक्यातील गहिनीनाथ गडाचा संत वामनभाऊ महाराज यांचा पायी दिंडी पालखी सोहळ्याचा रिंगण सोहळा वरकुटेजवळील आठरे येथे उत्साहात पार पडला. याप्रसंगी महंत विठ्ठल महाराज शास्त्री तसेच माजी आमदार भीमराव धोंडे उपस्थित होते. विठ्ठल नामाचा गजर करत गहिनीनाथ गडाचा पालखी सोहळा पंढरीकडे मार्गस्थ होत आहे. करमाळा तालुक्यातील वरकुटे येथून आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भीमराव धोंडे शनिवारी पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. हातात टाळ, डोक्यावर टोपी परिधान करत पाच किलोमीटर अंतर दिंडीत वारकऱ्यांसोबत चालत पाच तास दिंडीचा आनंद घेतला. संत वामनभाऊ महाराज पादुका पालखी सोहळ्याचं श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथून पंढरपूरकडे सहा जुलै रोजी प्रस्थान झाले. श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या पायदिंडी सोहळा वाहली, सावरगाव, वनवेवाडी, मातकुळी मैदान, जामखेड, सारोळा, खुरद दैठण, घोडेगाव, आपटी, पिंपळगाव, उंडा, चिंचपूर, तांदळवाडी, देऊळगाव, मिरगव्हाण, सालसे, वरकुटे, भोगेवाडी, पिंपळखुंटे, अंबड, बार्डी, जाधववाडी, पवारवस्ती पाटा, मेंढापूर, पाटीलवाडा मार्गे पंढरपूरकडे जात आहे. साडेतीनशेपेक्षा जास्त चारचाकी वाहनांचा ताफा दिंडीसोबत आहे. मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातील गाववाडी वस्त्यांमधून हजारो वारकरी दिंडीत सहभागी झाले आहेत. संत वामनभाऊ महाराज यांनी या पालखीची सुरुवात सुमारे एकशे एकतीस वर्षांपासून केली होती. आजही ही परंपरा सुरू आहे. बीड, अहमदनगर, संभाजीनगर आणि मराठवाड्याच्या इतर जिल्ह्यातील वारकरी सहभागी होतात. शिस्तबद्ध आणि सर्वसमावेशक असलेल्या दिंडीचं नियोजन या गडाचे महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली केले जाते. काही वृद्ध वारकरी चालून थकल्यावर त्यांना बसवण्यासाठी चारचाकी वाहनांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच वारकरी आजारी पडल्यास त्यांना वैद्यकीय सेवा पुरवण्याची सोय देखील आहे. रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी वारकरी महिला फुगडी तर पुरुषांनी कुस्ती आणि कबड्डी खेळत वारीचा आनंद घेतला. माजी आमदार भीमराव धोंडे हे जवळपास पाच तास गहिनीनाथ गडाचे महंत विठ्ठल महाराज शास्त्री आणि वारकऱ्यांच्या सोबत होते. तसेच रिंगण सोहळ्याचा आनंद त्यांनी घेतला. सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या वतीनं गहिनीनाथ गडाच्या दिंडीतील लाखो वारकऱ्यांसाठी महापंगत देणार आहेत. महापंगतीच्या प्रसादाचा वारकऱ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केलं आहे. आठरे येथे झालेल्या अश्वांच्या रिंगण सोहळ्यात माजी आमदार भीमराव धोंडे यांनी वारकऱ्यांच्या सोबत फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. Tejwarta न्यूज नेटवर्कसाठी दिगंबर बोडखे, पंढरपूर.
भाऊची दिंडी सोहळा गेली शंभर वर्षाच्या अगोदरपासून सुरू आहे. मी गेली पंचवीस तीस वर्षापासून दिंडीमध्ये सहभागी आहे. इथं आल्यानंतर खूप आनंद मिळतो. आज यावर्षी दिंडीमध्ये जवळपास एक लाखाच्या आसपास लोक आहेत, त्यामुळं मोठ्या संख्येने लोक आलेले आहेत, उत्साह आहे. यावर्षी पाऊस चांगला झालेला आहे, पेरण्या झालेल्या आहेत, त्यामुळं लोक उत्साहाने या आनंदवारीमध्ये सहभागी झालेले आहेत, पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत आणि परवा दिवशी पंधरा तारखेला ही दिंडी पंढरपूरला पोहोचणार आहे.
ती दरवर्षी गेली वीस वर्षापासून आपण या दिंडीला पंगत देत आहोत आणि गजानन महाराजाचं मंदिर आहे पंढरपूरच्या अलीकडे चार किलोमीटरवर, त्या ठिकाणी आपली पंगत असते. याही वर्षी पंगत आहे, सगळी सोय केलेली आहे. सर्व भक्त भक्तांना माझी विनंती आहे की आपण या दिंडीमध्ये या, जेवणाचा प्रसाद म्हणून घ्या आणि नंतर पांडुरंगाच्या दर्शनाला जा, अशा प्रकारची मी त्यांनाही विनंती करतो. निवडून येणारच होत्या. भारतीय जनता पक्षाचं बहुमत आहे. सगळ्या आम जनतेची, बीड जिल्ह्यातील लोकांची, महाराष्ट्रातील लोकांची अशी इच्छा आहे की विस्तार झाल्यानंतर पंकजाताईला कॅबिनेट मंत्री म्हणून मंत्रिमंडळात घ्यावं.